व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Mi Dungikar या चॅनलवर तुमचं डबल एकदा स्वागत आहे. तर आपण आज आलोय कोल्हापूरला महालक्ष्मी अंबाबाईच्या मंदिरात. तुम्हाला दाखवतो, इथूनच दिसेल तुम्हाला अंबाबाईचे दर्शन. बघू शकता, हा डायरेक्ट मुख दर्शन आहे, डायरेक्ट मुख दर्शन. एंट्री इथून आहे. टायमिंग आहे बघा इथे, ह्या टायमिंगनीच यायचा. अरे गप नाही यार, विनायक मंदिर आहे पहिले. ते सर्व आपले मेंबर तिरुपतीचे आलन, त्यांना आता महालक्ष्मी दर्शन करणंच आहे, तेव्हा त्यांची सफल होईल. बघू शकता तिरुपतीचे आले, त्यांना महालक्ष्मीचं दर्शन केल्याशिवाय यांचा तिरुपतीचं दर्शन आहे ना तो पूर्ण होत नाही. बघा मंदिर, आईचा मंदिर. मुख दर्शन घ्यायचं असला मित्रांनो इथून डायरेक्ट प्रवेशद्वार आहे. आपल्या चॅनलवर तुम्हाला सगळं समजेल. इथे जातो तिथे थोडे नॉर्मल डिटेल देतो. व्हिडिओला लास्ट पर्यंत बनवून राहा आणि आपल्या अशाच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघू शकता आता लाईन बघ किती आहे. संध्याकाळ झाली ना, त्याच्यामुळे दुपारी आलं ना, दुपारी मित्रांनो कमी होतं. तिरुपती बालाजी मंदिर आहे बघा मित्रांनो, बघू शकता. आता लाईन मोठी थोडी, त्या तर संध्याकाळ झाली ना त्याच्यामुळे. ही बघा लाईन कुठून आली, प्रवेशद्वाराकडून डायरेक्ट मंदिरात गेले. तिरुपती बालाजी मंदिर आहे, याचं दर्शनच घेऊ. महालक्ष्मी याचं मंदिर, तिथं दर्शन घ्यायला. साक्षी गणपतीचं मंदिर आहे हा. कशाचे मंदिर मंडळी?
लग्न असले आपण कसं मागे जातो ना आपले मंदिरांच्या.
हा मंदिरांच्या नावाने जातो तसं आहे काय?
तसा
हा म्हणजे नारळांची मंडळी बनवतो का आता?
त्यांच्या असं नारळ.
तिरुपतीला कसे अंडे बांधले असं इथे पण अंडे बांधलेले आहे. यात दान धर्म बघा, बघू शकता महाकालीचं मंदिर.
मित्रांनो, तिरुपती मंदिरात गेलतो ना तेव्हा पण हा ह्या दगडाचा जसं हात टच करतो ना तसा सेम दगड आहे. तिरुपती पण असंच होता ना ऐमन, सेम सेम सेम. मित्रांनो बघू शकता तुम्ही, तसंच काम आहे व्यवस्थित. ही धनलक्ष्मी आहे, धनलक्ष्मी आहे बघा, आशीर्वाद देत आहे. आईचं मंदिर, आईचं मंदिर बघू शकता, बघू शकता आईचं मंदिर, सरस्वतीचं मंदिर आहे कोल्हापूर. तुम्ही बाहेर याल ना असं इथे बघा लाडू येतात, इथे लिहिला बघा प्रसाद, लाडूचा प्रसाद. जर बाहेर याल ना समोर जाईल इथे भेटतात. ठीक आहे, असं इथे दुकान आहे, तिथे शॉपिंग करू शकता. लेडीजच्या सर्व वस्तू आहेत बघा, आईच्या फोटो आहेत, आईचं सर्व घरात लागणारे तांब्या पितलच्या मूर्त्या त्या पण भेटतात इथे समोर आणि अगदी स्वस्त आहेत.